नमस्कार, मी डॉक्टर राजश्री कटके, स्त्रीरोगतज्ञ व अधीक्षिका कामा व अल्ब्लेस रुग्णालय, मुंबई. आज मॅक्स वुमेनच्या वतीने आज आपण पाळीमधले जे समज आणि गैरसमज आहेत ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपण याचा थोडासा विचार करूया. तर मला असं म्हणायचं आहे की पाळी हे निसर्गाने स्त्रियांना, मुलींना दिलेलं हे फार मोठं वरदान आहे. जर आज जर नियमित योग्य रीतीने जर पाळी आली तर त्या पाळीमुळे नंतरच गर्भधारणा होते. जर समजा ही जर गर्भधारणा झाली नसती, पाळी किंवा स्त्रियाच राहिल्या नसत्या, तर आपण जगाचा विचारच करू शकलो नसतो. कारण तिच्यामध्ये जी निसर्गाने दिलेली एक प्रकारची जी शक्ती आहे की तीच बाळाला जन्म देऊ शकते. ही जी नैसर्गिक जी शक्ती आहे की आपल्याच मधून आपण एका बाळाचा जन्म देणं, ही एक अद्भुत निसर्गाची जी शक्ती जी स्त्रियांना दिलेली आहे ती फार महत्वाची आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती पाळी येण्याने होते. त्याच्यामुळे जर आज आपण बघितलं, जरी पाळीच्या बाबतीत काही समाजामध्ये गैरसमज असतील तरी पण ज्या मुलींना वयात आल्यानंतर पाळी आलेली नसते त्यांच्या पालकांचा इतक्या समस्या असतात की म्हणजे तेव्हा लक्षात येतं की काय पाळीचं महत्व आहे ते. जनरली पाळीचं जे वय असतं अगोदर तेरा चौदा वर्षामध्ये येतं, पण आता आपण बारा वर्षामध्ये पण आपण मुलींना अकरा बारा वर्षामध्ये पण मुलींना पाळी येतात. कारण आताचं जे आपण बघितलं तर ते खूप म्हणजे जेवण चांगलं आहे, हेल्थ चांगली असते त्याच्यामुळे आणि हार्मोन्समुळे तर पाळी आजकाल लवकर येते. तर ही पाळी आल्यानंतर जर समजा मुलींना बारा वर्षापर्यंत जर समजा ती पाळी आली नाहीये किंवा त्यांची शारीरिक वाढ झालेली नसेल तर निश्चितच आई वडिलांनी स्त्रीरोग तज्ञाकडे जाऊन त्यांची योग्य ती ट्रीटमेंट देणं फार गरजेचं आहे. तर आपण बघतो की बऱ्याच वेळेस कधी कधी लग्न पण होतं आणि मग म्हणतात पाळीच नाही आलेली आहे. तर हे पाळीबद्दलचे जे काही गैरसमज आहे तर ते आपण लक्ष देऊन त्याच्याकडे आपल्या मुलींची आपण ती घरामध्ये काळजी घेतली पाहिजे. आता दुसरी जर ही जर वैज्ञानिक गोष्ट झाली आहे, आता सामाजिक ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण म्हणतो की पाळी आल्यानंतर इथे नाही जायला पाहिजे, तिथं नाही जायला पाहिजे किंवा तिने काम नाही केलं पाहिजे. तर तसं काही नसतं. प्रत्येकाची शारीरिक क्षमता वेगळी असते, मानसिक क्षमता वेगळी असते. जर समजा ती इव्हन पाळी आलेली असेल आणि तिला जर समजा ती तिचे काही खेळ खेळत असेल तर तिला खेळू द्यावं असं मला वाटतं. अतिरिक्त शारीरिक ताण किंवा मानसिक ताण याच्यामध्ये त्यांनी केलं नाही पाहिजे. आता उरला प्रश्न इव्हन मंदिरात जायचं नाही जायचं, तर ते मला असं वाटतं की ते ज्यांनी त्यांनी आपापल्या संस्कृतीप्रमाणे ठरवावं. पण मला असं वाटतं की हे पाळी ही जी दिलेली आहे हे निसर्गाची आणि देवाची देण आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल म्हणजे असं खूप घाण आहे किंवा असं आहे असं वाटून घेणं मला वाटतं की ते योग्य नाही आहे. आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर नियमित पाळी येणं हे स्त्रियांच्या आरोग्य राहण्याचं लक्षण आहे आणि त्याच्यामुळे स्त्रियांची गर्भधारणा होते आणि त्याच्यामुळे मुलं होण्यासाठी मदत होते. तर त्याच्यामुळे असं मला वाटतं की पाळीमधले जे समज गैरसमज आहेत तर ते थोडेसे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पडताळून आपण आपल्या आयुष्यामध्ये ते अंमलात आणावे असं मला वाटतं. आणि कधी कधी याच्यामुळे जे काही कोणी जर तुमच्या सोबत कोणी असतील आणि ते त्या गैरसमजांना ते जर बळी पाडत असेल तर निश्चितच तुम्ही त्यांचं अवेअरनेसमध्ये जाऊन त्यांना तुम्ही समजावून सांगू शकता असं मला वाटतं. Thank you very much.